आयले आयले, दोन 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 दोन
दोन दोन दोन दोन जोडी काम झाली.
दोन जोडी जोडी आयला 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 आय आय दोन दोन जोडी. आजचं फक्त मस्त बोनी झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी आज फक टाकायला चाललोय. बघा रामदास आहे, त्याच्याबरोबर आज फक टाकायला जाणार आहे. त्याने फक टाकलेत, आता बघणार आहे. तर मंडळी आपण चाललोय खाली. बघा एवढे फग आहेत, थोडे टाकलेत, आता हे पण फक टाकून घेऊ, मस्त वाटते. बघा मंडळी असं सरळ फक टाकलेत, आता फग उचलायला घेणार आहे. रामदासचा मुलगा छोटा, तर फग उचलीन शेखर. बघू पहिली काय बोणी येते करते.
लाखो.
काय ना, पहिला फग खाले पुढे जाणार आहे, दर्यामध्ये टाकायला जाणार आहे फग काढूनची. हा आले, आला आला आला, डायरेक्ट टाकीला दाखवतो तरी.
काय करावं? आखा.
आणखी बरे ते आईला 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 असं की कुर्ले आईले कुर्ला. हा आईले एक फंगेवाला आईले, मीडियम साईज चिंबोऱ्या. बाबू मोठं काढशील का नाही? हा पा बारकाय बघ हे सोडूच आहे. ते लास्ट उद्या नाही मग चिंबोरी पण नाही बघायला मिळणार, कारण की माकूल येतील दर्यामध्ये. नाही मोठा आयला पाहिजे, मोठा आयला पाहिजे, पक्का मोठा आयला. आयले आयले दोन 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 दाखव.
लावून दे.
असे चेहरा दाखव, असं दोन्ही असं दोन्ही हाताने पकड.
क्लास.
पडलं पडलं, जाऊन दे सर. अजून एक मीडियम साईजची चिंबोरी आहे.
छोटी चिंबोरी पक्की आहे. हा दर्याच्या किनारे जाऊन पोचलो होतो. पकला खपलं ना
आपलं बाप
दशरथचा पण. तर मंडळी किनारा जवळ पोचलेला आहे दर्याच्या. ते आपले वाहन आहेत बघा. आत्ताच जार आलाय वरती, तर फक टाकायला घेऊ परत.
वांद्रू
वांदो
<laughs>
ही वांद्रू
काय या यश नाही आला.
तर बघा मंडळी, रामदासची होडी तिथे ठेवली आता आणि दशरथच्या होडीने फक टाकायला चाललोय. दशरथ चिंबोरी भेटिंग का नाही?
भेटतील आपल्या येतात चिंबोरी, पण बारीक आहे, मोठी एकदम ना भेटणार नाही.
मीडियम साईज.
दणकेबाज मीडियम साईज आहे आपली.
तर बघू काय मिळते आता. शेखर आणि नक्ष ते फक टाकीची ना.
नक्ष
चल मंडळी, आता पक टाकायला सुरुवात केलेली आहे. एवढे फक टाकायचे आहेत आपल्याला. आता सरळ आता वाण्यामध्ये फक टाकतोय.
पन्नास पग आहे आपले,
पन्नास फक आहे.
छोटे मोठे ते
तर रामदास फक टाकतोय, दशरथ फलटी मारतोय.
पन्नास पगा येईल आपल्याला वीस तीस तरी. कोणती टेस्टी थोडाच पाणी आहे.
बघा मंडळी, फक टाकत टाकत होडीजवळ पोचलेला. थोडेच फक उडलेत आता, पण सरळ फक टाकत आलोय. बोट बघा,
ते अंदर जाऊन
एक लाख
बोटीच्या पंख्याच्या खाली बघा चिंबूर असेल.
ऊपर दोरी ऊपर ले हा
बघ रशी बघ,
हवा मोठ
हे दोरी दे.
बोट ठेवले अजून कोण बघायला पण नाही. तीन बोट्या वाण्यामध्ये सर,
चार
छोटे आहे ना चार.
ते आहे ना ते
तर मंडळी लास्ट फक आहे.
बरं मला काय येईल तेवढं
फक टाकून झालेला आहे. इथून असं सरळ परत होडीच्या तिथून टर्न मारलाय. तर मंडळी फक टाकून झालेले आहेत. आता अर्धा तास थांबणार आहे, नंतर फक उचलणार आहे. आता बघा या टिवरामध्ये आराम करतो आणि सावलीसाठी टिवरच चांगलं बेस्ट आहे. इथे थंड पण आहे, बाहेर ऊन भरपूर आहे. तर मंडळी फग उचलायला घेतलेत, आता चालू फग उचलायला.
नीचे ना ऊपर लेवल.
नजर आहे
बस झालं ते.
आता थोडा थोडा थोडा
बारीक
ए वा बिगली.
मीडियम आला, मीडियम.
मीडियम मीडियम
मीडियम छोटी चिंबोरी बाकी आहेत मंडळी. बघू पुढे आपल्याला मोठं मिळते का. मोठं मिळल्यावर मजा येईल. काय बोलता, मोठं भेटेल का नाही आता?
तेल
मीडियमच भेटतात. लागोपाठ तीन आली चिंबोरी. दशरथ भाई फुल जोश मध्ये पलटी मारते.
नाही, वारा भरपूर आहे ना, अचानक आम्ही
दोघं असल्या बरं पडते नाही पण. बघा
दिली
हे बघ.
गाडी
नाही सोडणार.
हवा घेऊ.
यो धावते लगे बघे ना पाठी पुढे.
हम्म
हा चालली कुर्ली.
काम पंचवीस बाय
मस्त की मोठा आहे, कुर्ला आहे.
हवा घेऊ.
बापा जातो. डेंजर आहे, एवढी पायांची चिंबोरी फिरत हालाचा नाही. बघा आलं चिंबोरा, मीडियम साईज चिंबोरा आहे.
मीडियम साईज.
पाऊ थंडीमध्ये चिंबोरी येत नाही. आणि बघा आता मीडियम साईज अजून आले. फलटी मारायचं दशरथ, ते रामदास फग उचलते ना.
जाम दम
ओ
बारीक आहे.
दिली बारीक
नाही पडत तर प्रत्येक जण अलग अलग फग टाकतात ते एक एक होडीने. समजू शकता मेहनत केवढी लागते. एक तास होडी चालवणार ना फग उचलणार. आया आया याला याला मीडियम आलेला आहे,
जाम जाम खेळा पण आता इथे येईल. हा
इथे आलेला आहे मस्त की
मीडियम साईज.
यो पट्टा पण येईल,
लाल भडक
या ऑफिसचा पट्टा आहे ना पण येईल बघ आता.
मस्त मीटर पडले.
प्रत्येक पगला येईल.
दिली दोन दोन
परत दोन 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 जोडी जोडी.
Medium size.
काय
बघा बघा आता काय घिसते, पहिलंच घिसलं. बारका आहे, बारक्याने बारकच पकडले.
ए माफ आ
वाचला आणि भरपूर रिक्स आहे इथे.
बड़ा इतना बड़ा
बडा काय मी पायाखाली चिंबोरी आहे सगळी. आलू तर चाविलं अशी नौबत येईल.
याला
हे पकड,
ए ये करनी
दोन्ही पायाला गुजगुले करतात चिंबोरी. मस्त आहे, चालली गपचूप.
ये करनी तारी
जरा पण हल्ला ना लगेच कटकट गेली.
नजर हटी तर दुर्घटना घटी.
असला आधो
मीडियम आलं दुसरं.
थोडे पग राहिले आपल्या आता चार पाच राहिले बाई.
थोडेच फग दिला, आपला वाना झाला आता. पाच फग उडले लास्टचे.
बारीक
येतात पण छोटी छोटी आगरवाला नाही देतात चिंबोरी. आगरून सोडायला.
बडी चिंबोरी वीडियो
खुबा पण फ्री आहे,
तुला खुबा पण पाहिजे तर सांगा, खुबा पण येत आहे.
भरपूर खुबा.
खूप येत आहे खूप
दोन दोन बारका गेला फाटलेला फाटी गेलो का?
दोन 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 गेला खाला फग.
फाटी गेलो
एक फंगेवाला
यांच्या आ गया आएगा लास्ट पर.
बैचा
पकडायला
आहे आहे दोन दोन जोडी. लास्टचं फग मस्त बोनी झालेली आहे. दाखव आमचा चेहरा.
चेहरावर दाखवा. हा बेड बडा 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 बडा
काय जाणार हा
बडा
आपली होडी जवळ आलेलो आहे. चिंबोरी होडीमध्ये अशी फिरतात तर काय सांगू पण नाही शकत.
जर हत्ती दुर्घटना घटी.
तर मंडळी परत एकदा फग टाकायला घेतलेत. आता जागा पण बदलले,
जागा चेंज, कॉलोनी चेंज.
बघू आता काय मिळते.
हा
बघा मंडळी सरळ सरळ फग टाकलेत.
जाम ताकद लागतो र वराय. काय रे नक्ष
फलटी मारा पण ताकद भरपूर लागते, कारण की पूर्ण वाहन फलटी मारूनच फग टाकत चालले.
तिथे चालूच आहे.
हवा सुटल्यावर तर अजून हालत खल्लास. तर बघा मंडळी फग टाकून झालेला आहे आता. लास्टचे दोन फग उडलेत, लास्ट फग उडलाय.
आता इथे फग टाकून झालेले आहेत. बघा, सरळचे सरळ फग टाकले. तर मंडळी फग टाकून झालेले आहेत. आता अर्धा तास आराम करणार आहे, नंतर फग उचलणार आहे. आता भरपूर गरम होते. आता छोटू बघा पाण्यावर उडी मारतोय.
मेला डुबेल
चिंबोरीचं का बोले मेरा इलाका है हमारा, मेरा मेरा.
वाव डुबेल मेरा इलाका है इथं.
बघा मंडळी, इथे चिंबोरी बांधायचं काम चालू आहे.
हम्म
ही दुसरी गाठ आहे ना,
हम्म त्याच्या नाही ना फांगा चोरत नाही,
हालत नाही फांगा.
फांगा हलणार नाही. ते मोठी चिंबोरी असली ना मग ते एक फांगा पण असलं तर ते हलणार नाही असं.
हम्म.
करू पेला आपलं पटाक दरवाजाला वालदर तेच तेच केटू.
हा, चिंबोरी बांधायचं काम चालूच आहे. थोडीच उडले अजून, ऐकाही नाही. मंडळी नाश्ता करतो आम्ही. मग चिंबोरी बांधून झाले. पहिल्या पालवणीची चिंबोरी बघा, मीडियम साईज चिंबोरी आहे, दोनच मोठे आलेत. आता दुसरी पालवणी घेणार आहे.
भारी
छोटा आहे. आज चिंबोरी थोडी कमी आहे,
भरपूर कमी झाली.
चार घाटला.
हो मंडळी,
मस्त पैकी कुर्ला आलाय, मस्त पैकी कुर्ला आलाय मंडळी. अशी चिंबोरी पाहिजे आपल्याला. आलंय पण पाहिजे गपची बस लगेच. हा परत आले चिंबोर, मस्त पैकी कुर्ली आले. थोडा अशी टाक आता,
तुझ्या कार बोलतोय आम्ही.
आम्ही काढतो काढतो. बघू मंडळी काय मिळते आपल्याला. पहिलीच बोनी झालेली आहे कुर्लीने.
कुर्लीनी झाली, आकाशबाईनी बोनी केली आहे बाई. बिरा फगायलाय आकाशबाई, बोनी पहिलाच केलाय परत. ओ लागोपाठ बापा बापा कुर्ला <laughs> मोठी चिबुरे टेस्ट फग.
लागोपाठ दुसरी कुर्ला, कुर्ला आहे मोठा मस्त की. अंग्या मस्त एक कुर्ली आले, फुकट नाही गेला फग.
टोपी कार होतो मस्त जायचा खुल्लं केस आलं बरं आहे.
टोपी उन्हासाठी काय लावली ती जोडी पाहिजे आपल्याला.
जोडी कर रे जोडी आकाश भाई, जोडी चाहिए अपने को.
नाही खाली आहे
जोडी चाहिए.
कुर्ली.
हम्म कुर्ली बारीक पण चालेल, मीडियम साईजची कुर्ली आहे. आकाशभाईंनी सात सात सहा काय सात फक बघितले, त्याच्यात चार चिंबोरे काढले, एक बारीक
तीन तीन एक बारीक होत ते पण मीडियम आले.
मीडियम आले परत त्यामुळे मग खचका करे.
पलटी करा पाहिजे.
हम्म
आईला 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 आईले दाखव दाखव. एक फंगली कुर्ली
एक फंगवली कुर्ली उलट <laughs> मेहनत जाते.
फुकट नाही जात, उलट फग उलट पाठी गेल्या उलट काय आपल्या
अटकले चिंबोरी
थोडी हवा सुटले तेव्हा
वाऱ्यामध्ये, थोडी होडी आमची चालत नाही बरोबर, वाकडी तिकडी जाते.
आणि होडीमध्ये पक्की जण बसले. हो
<laughs>
तेव्हा काय तर ते वाक वाकत असते.
कधी कधी येते ना मोठं.
दोन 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 जोडी काम फिट झाले.
दोन दोन जोडी जोडी काम काम पच्चीस है बाय, जोडी दिसते आहे. एक खाली तो क्या हुआ इसमें, हे बघ साहिल
जागा भरायला येते दुसरा.
जागा भरून टाकते. परत सिंगल
बघा मंडळी सुरुवात झाली आहे. दोन फगंती राहिली आता,
<laughs>
मजा आली आता. जोडी पाहिजे ती जोडी मिळली.
जोडी परत एक आले आहे.
अजून एक मीडियम साईज चिंबोरी मस्त आहे की चिंबोरी येत चाललेत आता. ते पाहिल्यामुळे चांगली चिंबोरी आली आपल्याला. बाबा बाबा कुर्ली हिरवी हिरवी
हम्म हो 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 हो
जांभुली कलर वेगळाच आहे ना, हिरवा टाईप.
हम्म भिजायला बघ,
बघा मंडळी परत आलेले आहे, मीडियम साईज आहे.
बस सोडव त्याला भिजायला.
लागोपाठ अजून एक कुर्ला या, छोटा आहे पण मीडियम साईज.
एक फंगेवाला कुर्ला.
काम पशीच जाईल आपला. आता थेला भरलेला दिसेल. बाबा जोडी
वा दो जोडी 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 जोडी.
जाम खुश आहे. जोडीवर जोडी निघत चालले.
आकाश भाई कुछ तो आज खाके आया लगता है अभी.
आता वेपर खाली नाश्ता केला. वेपरचा कमा
वेपरचा कमाल बघा, जोडीवर जोडी येतोय.
काय गेलाय, खाली गेलाय.
यो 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 यो
हे अजून एक
ओ डांग्या.
मंडळी जाम खुश आहे. लागोपाठ चिंबोरी भेटत चालले.
हा बघा आता चिंबोरीचा
पहिली पालवणी ना आता दुसऱ्या पालवणी भरपूर फरक पडलाय.
या पट्ट्याला चिंबोरी बसली आहे वाटते मला.
अजून खुबा पण फ्री आहे.
अजून बारीक. <laughs> खुबा खुबा
बापा बा पाय बघा.
तू तो हे काय
काय ना हाराचा नाही, चिंबोरी जातील. असे पण मीडियम भेटले.
मीडियम कंटिन्यू चालू आहे. मीडियम
डांग्या पाहिजे पक्का मोठा
मोठा काला डांग्या कार.
डांग्या पण आहे. दोन आण दोन दोन
दोन दोन.
जोडी.
बघा मंडळी, या फेरीला तीन जोड्या भेटलेत आपल्याला.
आकाश भाई काय मला वाटते चीप जास्तच खाली आहे.
<laughs> जास्त खाल्ले. ए तू वाकू नको आहे का.
हम्म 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 लगापाट भाई.
तर मंडळी अशी पालवणी झाली ना, जोश एवढा आहे त्यांना सांगू पण नाही शकत. मन खुश झालं आपलं, सक्सेसफुल. इथे अजून झालेले आहे.
हा सुरुवात बाकी झाली
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
दोस्त, अभी पिक्चर चालू हो रहा है चिप्स खाने के बाद. <laughs> आला आला बघाला.
बापा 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 कुर्ली आली
आपली हुडी मारते आज भरून जाणार वाटते. काय वाटते तुला का?
की पाय चिंबोरी. मग आता ठेला भरला आपला, बस जायला.
<laughs>
आपली तेवढी आशा नसते, जेवढे मिळेल त्याच्यात खुश राहायचं.
छोटी बाहेर बाहेर बाहेर.
यो आणखी तरी जाते याचं टेन्शन आहे मला.
यो हली ते बस ने वेट नीट बस.
लास्टचे पाच सहा पग उडले.
सेकंड
आयली आयली मीडियम साईज आहे.
खाली नाही, खाली नाही जाणार <laughs> आज वाटते.
साईजचा पाय काढून टाक, चावे मारेल ते. टाइम जायला मला वाटतं ये पट्ट्याला चिंबुरी आहे आकाश भाई.
हम्म, पहिला होती आता आली.
हम्म
ए नंतर सेकंड होईना
तेवढे लांब गेलतो आपण.
मंडळी चालू सांग आपली चिंबोरी.
चालू जाण
नका
एवढं चांगलं वाटेल बोललं तर पन्नास पग मध्ये पन्नास चिंबोरी. तसा सीन झाला आता बघायला गेलो तर आपले
ऐसं होईल. बघ चालू जाय चालू जाय बिना फांगावाले.
सांगा तोरूनची दिले.
हम्म
हे घे बाबू,
बिना फांगावाला आलं भाजीला आमटी.
यावय बिना फंगाई
तर लास्टचे दोन फग.
बघूया जोडी निघते का. परत कुर्ले आलेले आहे.
ओ डांग्या. आकाश भाई चिप्सचा पावर जास्त आहे वाटते मला.
डांग्या डांग्या.
मला पण रोजच्या त्या चिप्स आणायला लागेल. <laughs> लास्ट लास्ट
मंडळी लास्ट पग तो पण खाली नाही गेलेला आहे.
हो
सक्सेसफुल झालेली आपली पालवणी, मन खुश. चिंबोरी बांधायला टाइम दे. तर मंडळी पालवणी करून झाली, मजा आली मस्त की चिंबोरी भेटली आपल्याला. आता चिंबोरी बांधायचं काम करतो.
हा टाइम नको ना
बघा आपण परत होडीवर चाललो, ज्या होडीने आलेलो.
पाणी त्याचे ओरिंड आहे.
तर बघा मंडळी आता चाललो आपण होडी किती आपल्या वड्यात तिथे. आता पलट्यामध्ये तर चाललोय, तिथे जाऊन आपण चिंबोरी बांधू. चिंबोरी मस्त भेटेल आपल्याला.
आणखी दाखव
तर इथं अख्खं भरले. तर मंडळी फलट्या मारीत मारीत आपण आलेलो आहे वडीत जवळ. आता इथे चिंबोरी बांधायचं काम करतोय. तर मंडळी चिंबोरी मस्त भेटले, आता बांधायला घेतो. मंडळी दशरथ बघ
भाई. दणका बनतोय गणका.
या मंडळी आपला एकच मोठा कुर्ला आलाय, मारले
अच्छा ऐसं हो रे. हा बघ ऐशी चायनीज बांधतोय मोठीला. कल ते फक्त तुका फांगा नाही सोडणार.
मस्त की मोठा कुर्ला आहे.
जाम टाईट बांधायला लागेल. जोर पक्का आहे रे.
जा छोड छोड
एवढे आपले खालचे दोन पालवण्याचे चिंबोरी आहेत, मस्त की चिंबोरी भेटली. दुसरी पालवणी आता मस्त चिंबोरी आली. आणि ही खाडीमधली आहे, पहिला खाडीमधली उचलली ती चिंबोरी आहे. हे पण दोन पालवणी, पहिली पालवणी केली ना आपण. का मंडळी, रामदासच्या बरोबर आलेलो आपण फक टाकायला. आपली खाडीमधली ही चिंबोरी होती, पालवणीला भेटलेली. मगशी नंतर गेलो आपण दशरथच्या बरोबर, सर्वजण एक होळी गेली. व्हिडिओ काढायचे होते तर फक पण नाही टाकले रामदासने, छोटं पण आलेलं दोघं. जाम मजा येईल ना.
आणि चिप्स खाऊन जास्त चिप्स खाऊन जास्त चिंबोरी आली आई.
पोवालाच धावतो.
<laughs>
बघा मंडळी, मस्त की आज चिंबोरी भेटली. आज आपल्याला बघायला मिळालं खाडीतली फगाने कशी चिंबोरी पकडतात ते. तर मंडळी, हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनल शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.